मी मुंबईला 2005ला गेलो पत्रकारितेच्या करिअरच्यासाठी. त्यावेळी माझी रुग्णसेवेमध्ये काम करणारे आदरणीय आमदार बच्चू कडू साहेबांशी ओळख झाली आणि आदरणीय बच्चूभाऊंच्या माध्यमातून समाजातील जे गरजू रुग्ण आहेत, जे गावाकडून विशेषतः येतात, त्यांचे ऑपरेशन सवलतीच्या दरात करून देणं, प्रसंगी मोफत करून देणं, त्यांना संत गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये राहण्याची व्यवस्था करणं, अशी सगळी कामं मी आवडीने करायचो. दरम्यानच्या काळामध्ये मी पत्रकारितेत पण चांगलं करिअर सुरू केलं. मात्र हे सगळं करत असताना एक संवेदनशीलता जपण्याचं काम देखील मी असेल, माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, पत्रकारितेतील सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही करत होतो. 2014ला हा विचार प्रामुख्यानं पुढं आला. मला अजून आठवतंय, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष ही संकल्पना देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या म्हणजे त्यांच्या कानावर घातल्यानंतर तेव्हा एक साशंकता त्यांच्या मनात होती की हे शासकीय चौकटीमध्ये कसं बसवायचं. त्यावेळी विद्यमान आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेब, विद्यमान आमदार सुमितजी वानखेडे साहेब हे दोघंही जण आदरणीय विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे सुविय सहाय्यक म्हणजे PM म्हणून काम पाहत होते. परिणयजी फुके जे माजी मंत्री आहेत, त्यांच्या सहकार्याने मी वारंवार आदरणीय फडणवीस साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि जवळपास 7-8 वेळा भेटीनंतर त्यांनी या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या संकल्पनेला मान्यता दिली. खरं तर त्यावेळी त्यांनी मला ऑफर केलं होतं की बाबा ही संकल्पना तू मांडतोय तर तू त्या ठिकाणी आमच्याकडे काम बघ. परंतु मी त्यावेळी पत्रकारितेमधल्या चांगल्या करिअरचा सोडायचं मला नव्हतं, म्हणून मी पत्रकारितेतलं करिअर कंटिन्यू केलं आणि त्या ठिकाणी जॉईन झालो नाही. मात्र दरम्यानच्या काळामध्ये आदरणीय विद्यमान उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मी या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या कार्यालयामध्ये 2-3 वेळेला नेलं होतं. त्यावेळी 2000